लाभले अम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आपली माय मराठी तब्बल 2000 वर्षांच्या इतिहासाची साक्ष देते आणि म्हणूनच माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेल्या 10 वर्षापासूनचा लढा अखेर यशस्वी झालाय. केंद्रीय मंत्रिमंडळाने आपल्या मायबोली मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. भाषेचा दर्जा कसा ठरतो, दर्जा मिळाल्याने काय फायदा होणार, याच विषयी आपण या व्हिडिओतून सविस्तरानं जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय EduVarta न्यूज. मराठी बरोबरच पाली, प्राकृत, असामी आणि बंगाली भाषेलाही अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. देशाच्या इतिहासात मराठी भाषेच्या समृद्ध आणि सांस्कृतिक वारशाचं योगदान या सन्मानामुळे अधोरेखित झालंय. भारताच्या परंपरेत मराठी कायमच अत्यंत महत्त्वाची राहिली आहे. मात्र एखादी भाषा अभिजात कशी ठरते हे सर्वप्रथम जाणून घेऊ. कोणत्याही भाषेला अभिजात दर्जा देण्याचे हे अधिकार केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहेत. गृह मंत्रालयाने 2005 साली अधिकार सांस्कृतिक मंत्रालयाला दिले. या दर्जासाठीचे 4 निकष आहेत. मराठी भाषा ते सर्व निकष पूर्ण करते हे रंगनाथ पठारे समितीच्या 436 पृष्ठांच्या अहवालात सिद्ध केलंय. भाषेचा नोंदवलेला इतिहास हा अतीव प्राचीन स्वरूपाचा म्हणजेच 1500 ते 2000 वर्ष जुना हवा. प्राचीन साहित्य हवं जे त्या भाषिकांना मौल्यवान वारसा वाटतं. दुसऱ्या भाषा समूहाकडून उसनी न घेतलेली अस्सल साहित्यिक परंपरा हवी. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी. हे ते 4 निकष आहेत ज्याने एखादी भाषा अभिजात ठरते. भारतात आत्ताच्या घडीला 6 भाषांना अभिजात दर्जा मिळाला होता. तामिळ भाषेला 2004 मध्ये, संस्कृत या भाषेला 2005 मध्ये, कन्नड भाषेला 2008 मध्ये, तेलुगू भाषेला 2008 मध्ये, मल्याळमला 2013 मध्ये तर ओडिया या भाषेला 2014 मध्ये अभिजात दर्जा प्राप्त झालाय. आणि अभिजात दर्जा मिळवणारी मराठी ही 7वी भाषा असणार आहे. मराठीच्या अभिजात दर्जाबद्दल संशोधन करून तसा अहवाल केंद्र सरकारला देण्यासाठी 2012 साली प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली. 2013 साली या समितीने आपला अहवाल प्रकाशित केला. महारठी, महरट्टी, मराठी आणि मराठी असा मराठीचा उच्चार बदलत गेला असं या अहवालात म्हटलंय. महाराष्ट्री भाषा ही महाराष्ट्र हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती आणि मराठीचं वय किमान 2500 वर्षे असल्याचे जुने पुरावे या अहवालात आहेत. समितीने सादर केलेले पुरावे हे सगळ्यांनाच पटतात असंही नाही. अभिजात दर्जा मिळाल्यामुळे अभिजात भाषेतील स्कॉलर्ससाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार मिळतात. अभिजात भाषेसाठी Centre of Excellence for Studies स्थापन करण्यात येतं. प्रत्येक विद्यापीठात अभिजात भाषेसाठी एक अध्यासन केंद्र स्थापन केलं जातं.
भारतातील सुमारे 450हून अधिक विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय करणं शक्य होणार आहे आणि मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत मिळते. आता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे मराठी प्रेमींना आनंद होत असला तरी दुसरीकडे दैनंदिन जीवनात बोलताना मराठी माणसंही इंग्रजी, हिंदी भाषेचा वापर करताना दिसतात. आताची खरी परिस्थिती पाहिली तर आपल्या लक्षात येतं की काही ठिकाणी मराठी शाळा बंद पडल्यात तर काही बंद पडण्याच्या मार्गावर आहेत आणि ही अतिशय चिंतेची बाब आहे. इंग्रजी भाषा शिकण्याबद्दल काहीच आक्षेप नाही, परंतु त्यामुळे मराठी या आपल्या मातृभाषेविषयी असलेलं प्रेम कमी तर होत नाहीये ना, असा प्रश्न या निमित्तानं पडतो. बाकी तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमचं मत खाली दिलेल्या कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी EduVarta न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.